तर आत्ताचा विषय आहे तुमचा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा टीव्ही, मोबाईल आणि मुलं. टीव्ही, मोबाईल आणि मुलं आहे ना जिव्हाळ्याचा? नाही, जिव्हाळ्याचा नाही. हा, मग जिव्हाळ्याचा आहे. इथे कोण अशी बसलीत मंडळी की ज्यांच्या घरी टीव्ही नाही, त्यांनी जरा हात वर करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. शाबास शाबास. आपसात बोलायचं काही कारण नाही, फक्त हात वर करायचा आहे. धन्यवाद, सगळ्यांचं अभिनंदन. हा आहे, तुम्हाला पण इथे. आता याच्यात मला सांगा, आपसात बोलू नका. ज्याने हात वर केला होता ते किती लवकर घरात आणणार आहे टीव्ही? नाही आणायचं ठरलं, शाबास, छान. काही जणांकडे टीव्ही आहे तो बंद आहे, हे पण मला माहिती. हा, कोविड नंतर आम्ही सुरू केलेला नाही. छानच गोष्ट. मी पण कोविड नंतर टीव्ही बघायचं बंद करून टाकलं, टीव्ही बघतच नाही. मी दोन गोष्टी कोविड नंतर सोडून दिल्या, एक टीव्ही आणि दुसरं वर्तमानपत्र. आपल्या डोक्यामध्ये वर्तमानपत्र, मराठीत पेपर, पेपर. आता मला हे सांगा, इथे बसल्यापैकी किती जणांकडे अँड्रॉइड फोन नाही? याने हात वर करा. एक आहे, एक आहे. अँड्रॉइड फोन नाही. आणि आपसात बोलायचं काहीच कारण नाही. हा उलट नाही. हा, याचा अर्थ असा आहे इथे बसल्याकडे सगळ्यांकडे अँड्रॉइड फोन आहे. ठीक. घरात मूल एकच आहे. हा, ठीक आहे, हात खाली करा. आणि फोन पण एकच आहे, दोन नव्हे, चार चार फोन आहेत आता आपल्याकडे. एक आहे, आहोकडे एक आहे, आजीकडे एक आहे, आजोबांकडे एक आहे. घरात मूल एकच आहे पण मोबाईल चार आहे.
हे आजच्या आत्ताच्या घरांचं वास्तव आहे. ठीक आहे. आता मला पुढचं आणि सांगा की घरात टीव्ही पण आहे आणि मोबाईल पण आहे, मुलं बघताय, नो प्रॉब्लेम, तुमचं काय जातंय, आम्हाला काही समस्या नाही, असं कोण कोण आहेत त्याने हात वर करा. हो, मुलं बघतायत, टीव्ही बघतायत, मोबाईल बघतायत, नो प्रॉब्लेम, आम्हाला काही समस्या नाहीये, तुमचं काय जातंय, अशाने हात वर करा. त्यातलं तुमचं काय जातंय सोडून देऊ. मुलं टीव्ही बघतायत, मोबाईल बघतायत, आम्हाला काहीही समस्या नाही, बघू दे किती बघायचं, असं ज्यांना वाटतंय त्यांनी हात वर करा. समस्या नाही, मी काय म्हटलं, मोबाईल मुलं मोबाईल बघतायत, टीव्ही बघतायत आणि आम्हाला काही समस्या नाही, आम्हाला काहीही समस्या नाही, किती बघायचे तेवढं बघू दे. तुमचा अर्थ कळाला. याचा अर्थ असा आहे, इथं जेवढे सगळी जण मंडळी बसले आहेत हे सगळेच मोबाईल ग्रस्त आहेत, मोबाईल त्रस्त आहेत, ग्रस्त आहेत. हा असा मी नाही आरोप करणार, ते त्यांचं त्यांनी बघू. हा, तर ते गृहीतच आहे त्याच्यामध्ये, व्यस्त असल्यामुळेच त्रस्त आहे. ठीक आहे. आता मला सांगा, घरातला टीव्ही आणि मोबाईल मुलांनी बाजारात जाऊन आणला असं कोण कोण आहे त्याने हात वर करा. ठीक आहे, आलं आलं लक्षात आलं का तुमच्या? आता प्रश्न लक्षात आला का? हा, म्हणजे पंधरा वीस हजाराचा मोबाईल आपण बाजारात जाऊन आणला, बरोबर ना? साठ पासष्ट हजाराचा टीव्ही आपणच बाजारात जाऊन आणला, तो काही मुलांनी आणलेला नाही, पण बळी मात्र मुलं आहेत. हे वास्तव आहे. आता सगळ्यांना समस्या आहे, याच्यातनं बाहेर कसं पडायचं? मुलं किती समस्याग्रस्त आहेत तामिळनाडूमध्ये. म्हणजे मुलांचा टीव्ही आणि मोबाईलचा संबंध कधीपासूनचा आहे सांगतो तुम्हाला. पुणे विद्यापीठाच्या मानसशास्त्र विभागाच्या आत्ता प्रमुख आहेत की नाही माहित नाही, कारण मी ते पुस्तक त्यांचं मला वीस वर्षापूर्वी हातात पडलं. शोध निबंध किंवा म्हणा प्रबंध आहे त्यांचा पीएचडीचा, डॉक्टर अलका आफळेवाडकर, मानसशास्त्र विभागाच्या पुणे विद्यापीठाच्या प्रमुख. आत्ता माहित आहे मला त्या अजून आहेत म्हणून मी तसं त्यांचं पुस्तक आहे, प्रबंध त्यांचा पीएचडीचा, टीव्ही आणि मुलं.
पुस्तकाचं नाव आहे टीव्ही आणि मुलं. एकोणीसशे सत्तर अडसष्ट सत्तरच्या आसपास आपल्या भारतामध्ये टीव्हीचं प्रचलन सुरू झालं. दोन हजार पर्यंत या टीव्हीचे बरं का, मोबाईल तोपर्यंत आलेलाच नव्हता. टीव्हीचे परिणाम काय आहे याचा तो त्यांचा पीएचडीचा प्रबंध आहे. त्याच्या मलपृष्ठावर जे काही ठळक गोष्टी सांगितल्या आहेत तेवढ्याच मी फक्त तुम्हाला आता सांगणार आहे. म्हणजे कोकणात एकेकाळी एकेकाळी म्हणजे आमच्याही लहान त्याच्याही अगोदरच पावसाळ्याच्या दिवसात, आता पावसाळा सुरू झालाय, तर एक किमान पंधरा दिवस असायचे असे असायचे की घरातली जेवढी माणसं आहेत, म्हातारी कोतारी, म्हणजे आम्ही सुद्धा, आम्हाला पावसाळ्यात सुट्टी असायची, शाळेला सुट्टी पावसाळ्यात एप्रिल मे महिन्यात असायची. आम्ही सुद्धा सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत शेतात भात लावणी, गुडघ्यावर चिखलामध्ये, मी जे काल परवा म्हटलं ना बारा तास पाण्यात म्हणजे काय, तर तसं बारा तास पाण्यात सकाळपासून संध्याकाळपर्यंत. म्हातारी माणसं सुद्धा काठी टेकत जाणार आणि ते बसायला एक पाण्यात बसायला लाकडी एक हे असतं, तिवई म्हणतात, त्याच्यात बसून रोप काढणार, बाकी काही करणार नाही, फक्त त्यांनी रोप काढायचं बसून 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 असं. तर त्यामुळे तान्ह्या बाळाच्या आईला सुद्धा दोन चार तास शेतात जावं लागतं. ती सगळं बाळाचं आवरून स्वतःचं आवरून सगळ्या लोकांचं जेवण स्वयंपाक घेऊन ती जायची. म्हणजे समजा दुपारी साडेबारा एक वाजता गेली तर साडेतीन चार वाजेपर्यंत ती शेतात यायची. पण मग बाळ कुठे असायचं, तर बाळ घरात झोपलेलं असायचं पाळण्यावर, दरवाजा बंद, आणि ती आई जायची. आता ते बाळ समजा जागं झालं तर रडणार, कशासाठी? कुणीतरी घ्यावं, आईने घ्यावं, तर ते कळावं बाळ जागं झाले ते रडतं आणि रडायला लागलं, कुणीच घेतलं नाही तर आकांत करतं आणि काही वेळा ते शॉकमध्ये पण जातं, बेशुद्ध पडतं. तर असं होऊ नये म्हणून त्या तान्या बाळाच्या आईला ज्येष्ठ मंडळी म्हणजे आजी म्हणा किंवा अशी मंडळी काय सांगायची, त्याला कणभर आपू दे, म्हणजे बाळाला कणभर आपू दिली जायची, म्हणजे बाळ त्या गुंगीत पडून जायचं आई येईपर्यंत. असं म्हणजे असं त्या लहान बाळाला अफूच्या गुंगीमध्ये ठेवून द्यायचं, असं एकेकाळी व्हायचं. जेव्हा टीव्ही आले तेव्हा नंतर अफू देणं बंद झालं. मग आई काय करायची, टीव्ही लावून द्यायचा, बाळाचं सगळं आवरायचं, त्याला समोर आणून ठेवायचं, टीव्ही लावून द्यायचा, म्हणजे मग बाळ त्या टीव्हीच्या गुंगीमध्ये राहील. तर हे झालं कधीपासून, जन्माला आल्यानंतर. तामिळनाडूमध्ये एक सर्वे आहे, सर्वेक्षण काय, गर्भस्थ शिशु म्हणजे त्या मातांचे तीन गट केले.
गर्भवती माता तीन गट. पहिला गट, त्या गटाला सांगितलं तुम्हाला काय बघायचं ते बघा, किती वेळ बघा, काहीही बघा. दुसऱ्या गटाला सांगितलं तुम्ही फक्त दोन तास बघा टीव्हीवरचे कार्यक्रम आणि तुम्हाला वाटतं ते दोन कार्यक्रम बघा, मर्यादित. तिसऱ्या गटाला सांगितलं काहीच बघायचं नाही, त्या नऊ महिन्याच्या काळात काहीही दूरदर्शन बघायचं नाही. ठीक आहे. अशा तीन गटांना नियंत्रित केलं आणि मग यथावकाश तिन्ही गटातल्या मातांनी आपापल्या बाळांना जन्म दिला. आणि मग अभ्यास हा केला गेला की या तिन्ही गटातल्या बाळांची रात्रीची झोप कशी होते. पहिला गट, त्याचं निरीक्षण केलं तर लक्षात असं आलं की पहिल्या गटातली बाळं ज्यांनी अमर्याद म्हणजे मातांनी अमर्याद टीव्ही बघितला होता, तर त्या मातांचं त्या बाळांचं रात्रीची झोप ही बाळं रात्री वीस पेक्षा जास्त वेळा रडत किंचाळत भीतीने आरडाओरडा करत अशी किरकिरत अशी उठली, वीस पेक्षा जास्त. दुसऱ्या गटातली बाळं ती पण तशीच उठली, पण वीस पेक्षा कमी वेळा. आता या पार्श्वभूमीवर तिसऱ्या गटात ज्याने दूरदर्शन पाहिलंच नाही त्या गटाचं काय झालं असेल? पूर्ण शांत. त्यांना रात्रीची जी काय बारा पंधरा तास अपेक्षित झोप होती ती घेऊन जेव्हा जाग आली, म्हणजे झोप पूर्ण झाली आणि ती उठली आणि चेहरा कसा नुकतंच फुललेलं फुल, टवटवीत हसरा चेहरा. आता मगाशी पाहिलं ते जन्म झाल्यानंतरच्या दूरदर्शनचा परिणाम किंवा त्यांच्यावर जे काही त्याला बघायला दिलं होतं ते. इथं तर जन्मा अगोदर म्हणजे गर्भात असल्यापासून दूरदर्शनचा परिणाम काय झाला त्याचे हे निकष किंवा त्याचा अभ्यास असा आहे हे लक्षात. डॉक्टर अलकाताईंनी काय म्हणले पुस्तकात, त्यातले काही मुद्दे सांगतो. त्या असं म्हणतात त्या पुस्तकात की आपल्या देशात टीव्ही बघण्याचं मुलांचं, शालेय मुलांचा काळ जो आहे तो किती आहे, तर त्या म्हणतात अभ्यास करण्याचा काळ त्यांचा आठवड्याचा पस्तीस तास आणि टीव्ही बघण्याचा काळ त्यांचा आहे बेचाळीस तास आठवड्यात. आठवड्याचे बेचाळीस तास टीव्ही बघतास, अभ्यास पस्तीस तास, पस्तीस तास काय पहिल्यांदा निष्कर्ष. दुसरं, या गतीनं वयाच्या बारा वर्षात बेचाळीस तासाप्रमाणे त्यांची पहिली पाच वर्ष टीव्ही बघण्यात जातात.
बारा वर्षाच्या एकूण कालखंडातली पाच वर्ष टीव्ही बघतात. ठीक आहे, काय बघतात? पहिला मुद्दा सांगितला त्यांनी की स्क्रीनवर, त्या टीव्हीच्या स्क्रीनवर ते जे अनेक कार्यक्रम बघतात त्यामधला महिलांवर होणारा अत्याचार, तो शारीरिक असेल, शाब्दिक असेल, आलं लक्षात? दूरदर्शनवर त्या कार्यक्रमामध्ये असे किती प्रसंग बघतात मुलं, या बारा वर्षात किती प्रसंग बघतात? तर सांगतात एक लाख दहा हजार प्रसंग बघतात. किती? एक लाख दहा हजार प्रसंग मुलं बघतात वयाच्या बारा वर्षात. पहिल्या. दुसरं म्हणतात त्या की या काळात त्यांच्या बारा वर्षाच्या काळात मृत्यूचे प्रसंग किती बघतात? आकडा आहे दहा हजार प्रसंग बघतात. आणि तेवढेच रक्त, स्क्रीनवरच रक्त बघण्याचे त्यांचे प्रसंग जवळजवळ तेवढेच आहे. आता हे तीन प्रसंग बघितल्यानंतर पहिला प्रसंग एक लाख दहा हजार महिलांवर होणारे अत्याचार, असं बारा वर्ष एवढे प्रसंग बघितलेला मुलगा अठरा वीस वर्षाचा झाला, रस्त्याने चाललाय, समोर एखाद्या महिलेवर मुलीवर कुणीतरी अतिप्रसंग करतोय, या मुलाची प्रतिक्रिया काय असेल? त्या मुलीला मदत करण्याची असेल की असंच असतं, नाही काही नाही, महिलांना असा त्रास द्यायचा असतो, त्याला काय वाटतं? मदतीला जाईल तो? शक्यच नाही. त्या मुलीला महिलेला तो मदत करणार नाही, कारण त्याच्या मनावर त्याचा एवढा एक लाख दहा हजाराचा काय ठसा उमटलेला आहे. जेव्हा दहा हजार प्रसंग मृत्यूचे मुले बघताय, तो मला आठवलं की आमच्या लहानपणी गावाकडे एखाद्या घरात एखादी व्यक्ती मृत्यू झाला तर त्या घरातल्या आजूबाजूच्या घरातल्या सर्व मुलांना गोळा करून त्या घरापासून सगळ्यात लांबचं घर आहे त्या घरामध्ये सगळ्या मुलांना नेलं जायचं आणि तिथं कोणतरी ज्येष्ठ माणूस त्या मुलांच्या बरोबर राहायचं. ठीक आहे, आता काय बघतो आपण? आता मी बघतो ते असं आहे की आता या वयातली जी सर्व मुलं कमरेवर हात ठेवून त्या तिथे उभी असतात आणि बघत असतात, असं निरीक्षण करत असतात काय चाललंय ते. कमरेवर हात ठेवून त्यांना भीती नाही वाटत. खरं आहे की खोटं आहे सांगा? काय दहा हजार मृत्यूच्या मुलांनी हे प्रसंग बघितले. जेव्हा स्क्रीनवर ज्या पद्धतीनं आता मुलं रक्त बघताय, मला पुन्हा मागे जाऊन मला आठवायला लागलं. आठवायला म्हणजे मला प्रसंग समोर आला की मी जेव्हा दहावी झालो, दहावी परीक्षा झाली आणि अकरावीला प्रवेश घेतला, मी बी ए ला घेतला. माझ्या काही मित्रमैत्रिणींनी सायन्सला, विज्ञान शाखेत प्रवेश घेतला. तर त्यावेळी कॉलेज सुरू झालं अकरावीचं, की लॅबोरेटरीमध्ये, प्रयोगशाळेमध्ये या अकरावीच्या मुलांना पहिला प्रयोग बायोलॉजीचा काय बेडूक कापायचा. तर तो जिवंत बेडूक कापल्यानंतर काहीतरी रक्त येणार की नाही, ते रक्त बघून मुलीच नव्हे तर मुलं सुद्धा चक्कर येऊन पडायची. आणि आता आपल्या समोरच्या मुलांचं काय चाललंय बघा, त्यांना रक्त बघून काय वाटतं? काही वाटत नाही. म्हणजे काही वेळा मालिका बघताना आपल्या डोळ्यातनं समोरचा प्रसंग बघून डोळ्यातनं कचकन पाणी येतं आणि ते मुलं म्हणतात हे काय रडते, त्यांना काही वाटत नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे, मुलांची संवेदनशीलता शून्य झालेली आहे. ती किती शून्य झाली त्याची आपण स्वतंत्र आणखी चर्चा करणार आहोत. पण या टीव्ही आणि मोबाईलच्या आत्ताचे जे काही अभ्यास वेगवेगळे चालले त्याच्यामध्ये त्याचे दुष्परिणाम जास्त आहेत, सुपरिणाम नाहीच आहेत जवळजवळ, नाही के बराबर. आणि म्हणून आता जर मुलांचं आपण निरीक्षण केलं तर दिसतं काय, मोबाईल कधी आले? सामान्यतः पंधरा सोळा नंतर सामान्यतः घराघरात किमान एक तरी अँड्रॉइड फोन आला. आणि कोविड नंतर सगळ्यांच्या घरात प्रत्येकाच्या हातात आणि मुलांच्याही हातामध्ये, मुलांच्या हातामध्ये मोबाईल मोबाईल यायला कोण कारणीभूत होतं? शाळा, अभ्यास. आम्ही कसा मुलांचा कोविडमध्ये अभ्यास घेतो हे दाखवण्यासाठी जी काही नाटकं केली ते नाटकं होती, त्याने मुलं शिकलेली नाही. मुलं शिकलेली असती तर त्या वर्षीच्या झालेल्या परीक्षा कशा झाल्या बघा. तुम्ही म्हणता ना आम्ही शिकवलं मुलांना मोबाईलवरून अमुक केलं तमुक केलं ढमुक केलं, हे हे सगळं फ्रॉड आहे सगळा मोठा. तिथूनच मुलं अधिक त्या मोबाईलकडे वळलेली आहेत.
तेव्हा त्यांच्या हातात मोबाईल तुम्ही दिला, ठीक आहे. तर त्यामुळे परिणाम काय झाले म्हणजे मला पुन्हा आठवतं की जेव्हा टीव्ही आला तर तेव्हा तो काळा आणि पांढरा, ब्लॅक अँड व्हाईट असा होता. लांबून बघा डोळे फुटतील अशी मोठी माणसं म्हणायची, डोळे फुटतील लांबून बघा म्हणजे किती, दहा फुटावर बघा. आता मुंबईतलं घर केवढं, दहा बाय दहाचं घर, हा. आणि टीव्ही सुरू झाला म्हणजे तेव्हा फार अवघड अवस्था असेल. कुणाकडे शनिवार रविवारी पाहुणं जायचं नसायचं, जो पाहुणा जाईल तो शिव्याच खाणार, म्हणजे जरी चहा प्यायला तरी शिव्या होत्याच त्या त्या चहामध्ये. ह्यांना आता सुचलं काय यायला, कारण दर रविवारी हिंदी सिनेमा आणि दर शनिवारी मराठी सिनेमा सह्याद्रीवर. आणि त्यामुळे पाहुणे आले की लोकांच्या लोक कपाळावर आठ्या, कारण मग ते बघता यायचं नाही ना. म्हणजे आया स्वयंपाक कधी करायचं माहितीये नाही, बातम्या किंवा मध्यंतर म्हणजे काय ते जाहिराती, तेव्हा वरणाला फोडणी टाकायची त्या बातम्याच्या वेळामध्ये किंवा त्या जाहिरातीच्या मध्ये, असं असायचं. आणि त्यामुळे दूरदर्शन म्हणजे टीव्ही बघायचा, सगळ्यात पुढं कोण? बच्चे कंपनी, सगळ्यात मागं कोण? बाबा कंपनी, भिंतीवर, म्हणजे भिंतीला टेकून असं सगळे पडदे लावून होते. किती लांबून बघा, दहा फुटाच्या पलीकडनं बघा, शक्य आहे का? तर त्यामुळे बघा तेव्हापासून मुलांच्या चष्म्याची वाढ झाली आहे ना, तेव्हापासून झाली. ठीक आहे, चष्म्यात वाढ झाली म्हणजे तेव्हाही लोकांनी सांगितलं काय तंत्रज्ञांनी की आता काळा आणि पांढरा टीव्ही आहे तर मग काळं करू नका, कारण तोपर्यंत लक्षात आलं मुलं जवळ बसल्यामुळे थेट डोळ्यावर परिणाम व्हायलाच लागला. ठीक आहे, मग काय सांगितलं त्यांनी की आता घरातले दिवे लावा आणि मग टीव्ही बघा. आणि दिवे कुठे लावा, असं इथं बसलोय ना तर आपल्या मागे दिवा असला पाहिजे, म्हणजे त्या दिव्याची किरण स्क्रीनवर पडतील आणि तिथून येणारी जी किरण आहेत, प्रकाश किरण आहे, ते एकमेकांना छेदतील, तुलनेनं डोळ्याला त्रास कमी होईल असं सांगितलं. मग लोकांनी तसं केलं. आणि नंतर मग जेव्हा बहुधा नव्वदच्या नंतरच वाहिन्या वाढल्या, काय ते काय म्हणतात त्याला, डायरेक्ट टू होम, बरोबर ना, डीटीएच वगैरे असं काहीतरी, हा, तर ते सगळं सुरू झालं आणि त्यामुळे जे काय व्हायचं ते आपल्याला आताही दिसतंय. आता दहा फुटापासून म्हणजे दहा फुटाच्या पलीकडनं स्क्रीन बघा, इथपासून आता मुलांचा स्क्रीन काय अंतर दहा फूट कुठे आणि आता आता अंतर कुठे आहे बघा ना, डोळे आणि मोबाईलचा स्क्रीन अंतर किती आहे बघा, बरोबर एवढंच आहे. आता या नुसत्या डोळ्यावर त्याचा परिणाम काय झाला आहे सांगू? काय काय परिणाम झालाय? मुंबईमध्ये आता बेचाळीस टक्के मुलांना लांबचं दिसतच नाही. क्षितिज नावाची गोष्ट त्यांना कळत नाही. लांब ते क्षितिज त्यांना समजा गावाकडे आता सुट्टीत नेलं आणि रात्री म्हटलं बघ काय चंद्र बघ, तारे बघ बघ म्हणण्याची शक्यताच नाही, कारण त्यांना ते दिसतच नाही. त्यामुळे चंद्रच त्यांना ताऱ्यासारखा दिसत असेल. तर जी मुलं आता खेड्यामध्ये जातात या काळात, एप्रिल मे महिना सुट्टी, आमच्या घरातला अनुभव आहे, आमची सगळी पुतण्यांची पुतण्यांची मुलं येतात, नातवंड. आता तिथे आता गावाकडच्या घरामध्ये सुद्धा टीव्ही गेलेला आहे. म्हाताऱ्या मंडळींना वाहिन्या बघायला, म्हणजे जे एकेकाळी आम्ही साडेसातला जेवायचो, आता दहा वाजेपर्यंत जेवायला मिळत नाही, कारण त्या प्रत्येकीची वाहिनी ठरलेली आहे, म्हणजे मालिका ठरलेली आहे, आणि त्यामुळे साडेनऊच्या आत तर नाहीच नाही. म्हणजे एकेकाळी आमच्या वाहिन्या मी गप्पा मारायला जायचो आणि साडेआठ वाजले एके म्हणे ए जा आम्हाला झोपायचंय, त्या सगळ्या मला म्हणायच्या जा आता जा, आमची झोपायची वेळ झाली साडेआठ वाजता. मग मी कसा बसा नऊ सव्वा नऊ असा तग धरून खिंड लढवत बसायचो गप्पा मारत. गप्पा मारायची साधी गोष्ट आहे, एक पान घ्यायचं आणि अख्खी सुपारी घ्यायची, ती सुपारी संपेपर्यंत गप्पा मारत बसायचं असं तोंडात, असं ते माझं धोरण असायचं. पण त्या कंटाळायच्या, झोप आली आम्हाला तुझा, अशी स्थिती होती. घरात टीव्ही आल्यानंतर साडे दहा वाजेपर्यंत यांचं चालूच आहे. त्याचा परिणाम आत्ता काय माहितीये, गावाकडे घराघरामध्ये सकाळी सात वाजल्याशिवाय लोक उठत नाही. सकाळी सात वाजल्याशिवाय जी माणसं सकाळी साडेतीन चारला उठून जात्यावर बसायची, मुळ्या म्हणायची, ती माणसं आता सकाळी सात वाजल्याशिवाय उठत नाही. ही स्थिती आहे. ही मुलं जी आता गावाकडे जात आहेत ती सकाळी उठल्यानंतर हे टेबल आहे ना, तिथं टीव्ही ठेवलाय, इथं छाती लावून असे उभे राहतात. आता हे आणि हे अंतर किती आहे स्क्रीन मधलं? मी काय करतो माहितीये, अशी मानगुट धरायची एकेकाची, मानगुट फार मोठीच नाही ना त्यांची, अशी धरायची एकेकाला बाहेर फेकायची, धर फेक धर फेक.
कशाला? अंगणात या वयात मी त्यांच्या बरोबर खेळतो, कारण का त्यांचा तो स्क्रीन सुटला पाहिजे म्हणून, बाकी दुसरं कुठलंही कारण. मग त्यांना जंगलात घेऊन जा, नदीवर घेऊन जा, असं त्यांच्यासाठी हे सगळे इव्हेंट काढावे लागतात. गोठ्याकडे घेऊन जा, त्यांना सतत वेगळी कामं देत राहणं, तरच त्यांचा स्क्रीन सुटतो. बेचाळीस टक्के मुलं लांबचं बघू शकत नाहीत, ही स्थिती आहे. ठीक एक दुसरं, आत्ता पासष्ट टक्के मुलं, त्याच्यामध्ये तुमची सुद्धा मुलं आहेत, घरातली शाळेतली पण आहेत, पासष्ट टक्के मुलं अशी आहेत की त्यांना अम्ब्लिओपिया नावाचा आजार आहे डोळ्यांना. डोळे आळशी झाले, डोळे आळशी झालेले आहेत मुलांचे, अम्ब्लिओपिया. मी जानेवारी महिन्यामध्ये एका शाळेत गेलो होतो, दहावीच्या मुलांशी दुसऱ्यांदा बोलायला गेलो. मी गेलो आणि मी जाणार मुलांशी बोलायला, तर मला मुख्याध्यापक म्हणाले, जरा मुलांना सांगा मोबाईल बघू नका. मला धक्काच बसला, दहावीची मुलं सुद्धा मोबाईल बघतात. मग मास्तर म्हणाले हो बघतात. म्हटलं मग तुम्ही काय करता? आम्ही काय करणार? ते आई बाबा सांगतात की सर तुम्ही सांगा मुलांना मोबाईल बघू नका, आम्ही नाही सांगणार. आम्ही नाही सांगणार का? आम्ही सांगून दिलं ना मोबाईल, दहावीला आहे म्हणून त्याने सांगितलंय दहावीचा अभ्यास करायचा असेल तर मला मोबाईल द्या, पोलीस ठेवलंय, ठीक आहे. तर म्हटलं ठीक आहे, मी बोलतो. मग मुलांशी मी बोलायला लागलो. मी विचारलं काय रे, किती जणांकडे मोबाईल नाही, मोबाईल नाही किती जणांकडे असं मी विचारलं. तर त्या साठ मुलांपैकी पाच ते सहा मुलांनी हात वर केला. तर मी त्यांचं अभिनंदन केलं. आणि मग बाकी सगळ्यांना विचारलं, काय रे मोबाईल का बघता? ते म्हणतात मनोरंजन. ठीक आहे, अजून काय? टाइमपास. मग मी आणखीन एक प्रश्न विचारला की रात्री झोपताना दिवे मालवून डोक्यावर पांघरून घेऊन मोबाईल कोण कोण बघतात? तर बरेच जण हसायला लागले, हसायला लागले. याचा अर्थ काय? बघतात. मग मी त्यांना पुढचा प्रश्न विचारला, मग मला सांगा तुम्ही रात्री त्या अंधारात, चादरीच्या किंवा ब्लँकेटच्या अंधारात मोबाईल बघितला, मग स्क्रीन बंद केला, डोळे मिटले, झोपला, बरोबर? हो. आणि मग सकाळी जेव्हा केव्हा उठला तेव्हा डोळे उघडले तर दिसत होतं का? मुलांनी खरंच सांगतो प्रामाणिकपणे सांगितलं की सर दिसत नाही.
सकाळी उठल्यानंतर किमान पाच ते दहा मिनिटं या मुलांना दिसत नाही, याला तात्पुरतं आंधळपण म्हणतात. आत्ता ते मुलांचं सुरू झालेलं आहे. जी मुलं रात्री किंवा मोठी माणसं सुद्धा रात्री झोपताना स्क्रीन बघत झोपतील अंधार करून, त्यांची ही स्थिती आलेली आहे. आता या पार्श्वभूमीवर सांगा, स्क्रीन आणि झोप याच्यामध्ये किती अंतर असलं पाहिजे? मी सांगितलं का? नाही सांगितलं. एक तास झोपण्या अगोदर तीन तास जेवण बंद, दोन तास पाणी बंद आणि एक तास स्क्रीन बंद.